नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Bharatmuneshwar आणि आपण पाहतात vision maths physics channel. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेची तयारी करत आहोत. आज आपण त्रिकोणमिती या प्रकरणावरील काही अतिमहत्वाचे, संभाव्य असलेले आणि आपल्याला अवघड वाटतात परंतु ॲक्च्युअली सोपे असलेले काही उदाहरण पाहणार आहोत. यापूर्वी आपण या सर्व प्रकरणाच्या उदाहरणांची व्हिडिओ तयार केलेली आहे आणि आपण जर ती पाहिली नसतील तर ते अगोदर पाहून घ्यावेत, म्हणजे आपल्याला मागच्या प्रकरणाचा सुद्धा थोडासा अभ्यास होईल, अभ्यास करण्यासाठी त्याची मदत होईल. आणि त्याच्यानंतर आपण बोर्डाच्या प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका सुद्धा घेतलेली आहे. याचबरोबर एका गुणाचे, दोन गुणाचे प्रश्न सुद्धा आपण 1, 2, 3, 4 अशाच्या गुणांचे प्रश्न वेगवेगळे प्रत्येक प्रकरणाचे घेतलेले आहेत आणि त्यामुळं ते सुद्धा आपण पाहिले तर आपल्याला एका गुणावरचे उदाहरणं कोणते असतात, दोनचे कोणते असतात, तीनचे कोणते असतात हे सर्व समजेल आणि आपला अभ्यास चांगल्या प्रकारे तयार होईल. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. आज आपण त्रिकोणमिती या प्रकरणावरचा अभ्यास करणार आहोत. याच्यामधले काही उदाहरणे आपण बघू. याच्यामधले कुठले उदाहरण आपल्याला काही महत्त्वाचे वाटतात अशा उदाहरणाकडे आपण थोडंसं वळूया. चला तर मग एक नेहमी अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला जातो. X बरोबर आहे, जर x बरोबर r cos theta आणि y बरोबर r sin theta तर थीटा चे निरसन करा. मार्च 23 ला 3 गुणासाठी हा प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न अत्यंत सोपा आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्याला असा प्रश्न असला की सोडून देतात, परंतु आपण जर व्यवस्थित याला सोडवलं तर हे सगळ्या प्रश्नामध्ये सोपा प्रश्न असा आपल्याला वाटेल. आपण काय करू, दिलेल्या ज्या किमती आहेत त्या किमती घेऊ. काय आहे, x बरोबर आहे r cos theta हे आहे. याच्यावरून आपल्याला cos थीटाची किंमत काढता येते. cos theta बरोबर काय होईल, हे r इकडे जाईल म्हणजे काय होईल, x भागिले r, बरोबर आहे. त्यानंतर आपण परत याच्यावरून y बरोबर आहे, दुसरं लिहा विधान, y बरोबर आहे r sin theta.
R sine theta. आणि मग आर साइन थिटा वरून आता साइन थिटाची किंमत घ्या. साइन थिटा बरोबर आहे काय मिळेल, हे आर इकडे पाठवा, वाय भागिले आर. हे झालं नंबर 2. आपण साइन थिटा आणि कॉस थिटा यांच्या किमती काढलेल्या आहेत. आता आपण काय करू, आपल्याला माहित आहे एक मूलभूत नित्य समानता जी आहे sine square theta plus cos square theta is equal to 1, sine वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, ही मूलभूत जे नित्य समानता आहे, नित्य समानता, त्या नित्य समानताचा या ठिकाणी वापर करता येईल. मग आपण काय करूया, म्हणून साइन वर्ग थिटा बरोबर काय होईल, साइन वर्ग थिटा बरोबर आहे वाय वर्ग छेद आर वर्ग, दोन्ही साइडचा वर्ग केला. आणि कॉस वर्ग थिटा बरोबर काय होईल, कॉस वर्ग थिटा बरोबर आहे एक्स वर्ग छेद आर वर्ग. आपण याचा वर्ग केला, याचाही वर्ग केला. आता काय करू आपण, साइन वर्ग आणि कॉस वर्ग थिटा यांची बेरीज करू. याला विधान नंबर 3 आणि याला विधान नंबर 4 म्हणू. विधान 3 व 4 ची बेरीज करून, विधान 3 व 4 ची बेरीज करून यांची आपण बेरीज करूया. साइन वर्ग थिटा अधिक हे कॉस वर्ग थिटा बरोबर आहे. आता इकडची बाजू घ्या, वाय वर्ग छेद आर वर्ग अधिक एक्स वर्ग छेद आर वर्ग. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा म्हणजे आपल्याला माहित आहे व 1 असते, पण इथं लिहितो मी साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर आहे 1. हे नित्य समानता आहे, या नित्य समानताची किंमत इथं ठेवा. मग आता काय उरतं, वाय वर्ग छेद आर वर्ग अधिक एक्स वर्ग छेद आर वर्ग बरोबर आहे, याची किंमत किती आली 1. आता या दोन अपूर्णांकाचा छेद समान आहे. जेव्हा दोन अपूर्णांकाचा छेद समान असतो तेव्हा फक्त आपण त्या अंशाची बेरीज करतो. म्हणजे काय घेता येतं, एक्स वर्ग अधिक वाय वर्ग, वाय वर्ग अधिक एक्स वर्ग म्हणजेच एक्स वर्ग अधिक वाय वर्ग, आणि छेद काय झाला आर वर्ग बरोबर किती 1. आता ह्या आर वर्गला आपण इकडे ट्रान्सफर करू, म्हणजे काय मिळेल, एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर आहे हे 1 भागिले आर वर्ग तिकडे गेल्याने गुणिले आर वर्ग होता, आर वर्ग गुणिले 1 म्हणजे किती झाले आर वर्ग. तर हे झालं, याच्यामध्ये थिटा आलेला नाही. आपल्याला काय करायचं होतं, थिटाचं निरसन करायचं होतं, थिटाचा लोप करायचा होता, थिटाला नाहीसं करायचं होतं. जसं आपण एक सामायिक समीकरणामध्ये चलाचं निरसन करतो, एक्सचं निरसन करायचं म्हणजे एक्सचा लोप करतो, वायचं निरसन करायचं म्हणजे वायचा लोप करतो, तसं या ठिकाणी आपल्याला थिटाचं निरसन करायचं आहे. थिटाचं निरसन करायचं म्हणून आपण काय केलं, या पद्धतीनं हे उदाहरण सोडवलं. साइन या ठिकाणी नित्य समानताचा आधार घेतला आणि या थिटाचा लोप केला, म्हणजेच निरसन केलेलं आहे. ओके, चला दुसरं उदाहरण बघा.
सिद्ध करा sec theta plus tan theta बरोबर आहे कॉस थिटा भागिले 1 वजा साइन थिटा. याला आपल्याला सिद्ध करायचंय, म्हणजे ही बाजू बरोबर ही बाजू घ्यायची. याला म्हणतो आपण LHS, याला म्हणतो आपण RHS. कुठलीही एक बाजू घेऊन दुसरी बाजू आपल्याला दाखवता येते. आपण जर LHS घेतलं तर त्याच्यावरून RHS दाखवता येतं, RHS घेतलं तर LHS दाखवता येतं. आपल्याला दोन बाजू, ह्या दोन्ही बाजू समान आहेत हे सांगायचे, दाखवायचे, सिद्ध करायचे. आपण LHS चा विचार करूया. LHS बरोबर आहे sec theta plus tan theta. आता याच्यामधले तुम्हाला थोडेसे सूत्र माहित असणं आवश्यक आहे. सेक हे कोणाचं व्यस्त आहे, टॅन कोणाचं व्यस्त आहे हे आपल्याला माहित आहे, किंवा टॅनचं मूल साइन कॉस मधलं सूत्र. सेक थिटा म्हणजे काय घेता येतं आपल्याला? सेक थिटा म्हणजे 1 छेद कॉस थिटा आणि टॅन थिटा म्हणजे काय? साइन थिटा भागिले कॉस थिटा. या ठिकाणी आपण काय केलं, या ठिकाणी आपण असं लिहिलं सेक थिटाची किंमत किती घेतली, 1 छेद कॉस थिटा, आणि टॅन थिटा काय घेतलं, साइन थिटा भागिले कॉस थिटा. इथपर्यंत आलं लक्षात. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी दोन अपूर्णांक आहेत, या अपूर्णांकाचा छेद समान आहे म्हणून अंशाची आपल्याला बेरीज करता येते, म्हणून इथे बेरीज करू 1 अधिक साइन थिटा आणि हे कॉस थिटाला कॉस थिटा. आता ही बाजू आपल्याला आलेली नाही, पण आपल्याला हे वर न्यूमरेटरच्या ठिकाणी कॉस थिटा येणं गरजेचं आहे. मग आपण काय करू शकतो, याला 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा म्हणजे कॉस स्क्वेअर थिटा होतं. मग आपल्याला काय करावं लागतं, याला 1 मायनस साइन थिटानं मल्टिप्लाय करावं लागतं. जर न्यूमरेटरला आपण मल्टिप्लाय केलं तर डिनॉमिनेटरला सुद्धा मल्टिप्लाय करावं लागतं, तरच त्याची किंमत सारखी राहते. त्याच संख्येनं याला न्यूमरेटरला, त्याच संख्येनं डिनॉमिनेटरला. आपण याला काय करायला, साइन कॉस येण्यासाठी 1 मायनस साइन थिटानं मल्टिप्लाय करायला, म्हणून 1 मायनस साइन थिटानं याला सुद्धा मल्टिप्लाय करणं गरजेचं आहे, याला सुद्धा गुणणं आवश्यक आहे. म्हणून आपण याला असं लिहू 1 प्लस साइन थिटा हे घेतलं जशाला तसं, याला कशानं मल्टिप्लाय करणार आहोत आपण, 1 मायनस साइन थिटानं, आणि डिव्हायडेड बाय भागिले कॉस थिटा, याला कशानं मल्टिप्लाय करायचं, न्यूमरेटरला ज्यानं मल्टिप्लाय केलं त्यानंच डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे कोण मल्टिप्लाय करायचं, 1 मायनस साइन थिटा. झालं. आता एक सूत्र आहे आपल्याला माहित आहे, सहावी सातवीला आपण पाहिलं, in one bracket a plus b, in another bracket a minus b, then a square minus b square. एका कंसात a अधिक b, दुसऱ्या कंसात a वजा b असेल तर a वर्ग वजा b वर्ग असं आपल्याला लिहिता येतं. म्हणून आपण काय करू, a वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग, एकचा वर्ग. एकचा वर्ग किती असतो, एकच, लिहिण्याची आवश्यकता नाही वर्ग, मायनस साइन स्क्वेअर थिटा, हे झालं याचं सूत्र.
ए अधिक बी कंसाचा ए अधिक बी एका कंसात, ए वजा बी दुसऱ्या कंसात, तर ए वर्ग वजा बी वर्ग, ए वर्ग म्हणजे 1 चा वर्ग 1, बी वर्ग म्हणजे साइनचा वर्ग साइन वर्ग थिटा आलं. त्याच्यानंतर कॉस थिटाला cos theta 1 minus sine theta, ठीक आहे, पण 1 मायनस साइन स्क्वेअर थीटा म्हणजेच काय आहे? Cos square theta. आत्ताच आपण हे सूत्र पाहिलं, साइन स्क्वेअर थीटा अधिक कॉस स्क्वेअर थीटा बरोबर आहे 1, म्हणजे कॉस स्क्वेअर थीटा बरोबर काय आहे? 1 वजा साइन स्क्वेअर थीटा. म्हणून 1 1 minus sine square theta is equal to आपल्याला काय लिहिता येतं? Cos square theta. याच्या जागेवर आपल्याला हे लिहिता येतं, 1 मायनस साइन स्क्वेअर थीटाच्या जागेवर काय लिहिता येतं? कॉस स्क्वेअर थीटा लिहिता येतं. आणि हे खाली काय आहे? डिनॉमिनेटर कॉस थीटा आणि 1 मायनस साइन थीटा. आता आपल्याला काय करता येईल? हे कॉस थीटा एक कॉस थीटा, हे वर कॉस वर्ग थीटा आहे, कॉस वर्ग थीटा म्हणजे दोन वेळेस कॉस थीटा, त्याच्यातलं एक कटलं म्हणजे वर काय राहिलं? एक कॉस थीटा राहिलं. आणि खाली काय आहे? 1 मायनस साइन थीटा. आणि हेच आहे आपली उजवी बाजू इक्वल टू RHS, म्हणजेच LHS बरोबर आहे RHS. अशा प्रकारे हे आपल्याला या ठिकाणी सिद्ध करता येतं. ठीक आहे, हे 3 गुणाचे प्रश्न आहेत, हा सुद्धा 3 गुणाचा प्रश्न आहे, अतिशय सोपा आहे, फक्त याला सरावाची आवश्यकता असते. यानंतर बघा, सिद्ध करा 1 छेद सेक थिटा वजा टॅन थिटा बरोबर आहे सेक थिटा अधिक टॅन थिटा. या ठिकाणी सुद्धा ही बाजू बरोबर ही बाजू आपल्याला दाखवायची आहे. मी मागच्याच प्रश्नामध्ये सांगितलं आपल्याला, आपण एक बाजू घ्यायची, त्याला साइन कॉस मध्ये आणायचं. प्रत्येक आपण sine cos tan, sine cos मध्ये असलेले जे नसलेले गुणोत्तर आहेत, उदाहरणार्थ टॅन आहे, कॉट आहे, सेक आहे, कोसेक आहे, यांना काय करायचं असतं? साइन कॉस मध्ये आणायचं असतं. आणि साइन कॉस मध्ये आणल्याच्या नंतर ते बरंचसं सुलभ सोपं होत असतं उदाहरण, आणि त्याच्यामध्ये छोटीशी कुठली तरी एखादी क्रिया असते आणि ती क्रिया केल्याबरोबर आपल्याला त्याचं उत्तर आपल्याला लगेच मिळत असतं. तर आता आपण या ठिकाणी ही बाजू घेऊ. पहिली बाजू आहे LHS, LHS बरोबर आहे 1 छेद sec theta minus tan theta, ही आहे आपली LHS. आता मी सांगितल्याप्रमाणे याला साइन कॉस मध्ये आणायचं, बाकी काहीच नाही. आपण याला साइन कॉस मध्ये आणूया. सेक थिटाला साइन कॉस मध्ये आणायचं असेल तर सेक आणि साइन कॉस मधला काय संबंध आहे हे माहित असणं आवश्यक आहे. सेक कोणाच्या व्यस्त आहे? कॉसच्या व्यस्त आहे. म्हणजे सेक थिटा बरोबर काय लिहिता येतं? 1 छेद कॉस थिटा. त्यानंतर टॅनला साइन कॉस मध्ये आणा. टॅनचं सूत्र माहित असेल आपल्याला, साइन थिटा भागिले कॉस थिटा.
आता याच्यानंतर हे 1 भागिले हे या छेदामध्ये हे छेद कसा आहे? सारखा आहे. कॉस थिटाला कॉस थिटा, वरच्या न्यूमरेटरचं सबट्रॅक्शन होईल 1 मायनस साइन थिटा. हे बघा, छेदाचा छेद म्हणजे भागिल्याचं भागिले, वर गेल्यानं गुणिले होतं, म्हणजे कॉस थिटा वर जातं एक सोबत, एक सोबत गुणाकार होतो, एक गुणिले कॉस थिटा म्हणजे कॉस थिटा, कॉस थिटा आणि भागिले काय आहे? 1 वजा साइन थिटा. आता आपण बघायचं उजवी बाजू आहे का आपली? नाही, अजून याला काहीतरी सोडवावं लागेल. आपण काय करू, या ठिकाणी 1 हे कॉस 1 मायनस साइन थिटा आहे, तर अंशाला आणि छेदाला 1 प्लस साइन थिटा न मल्टिप्लाय करू. बघा, 1 प्लस साइन थिटा, याच्यानं एक बदल होतो, तुम्हाला लक्षात येईल ताबडतोब, गुणिले 1 प्लस साइन थिटा, अंशाला आणि छेदाला गुणाकार केलेला आहे. हे कॉस थिटा जशाला तसं कॉस थिटा गुणिले 1 अधिक साइन थिटा. आताच आपण एक सूत्र पाहिलं होतं, एका कंसात ए वजा बी दुसऱ्या कंसात ए अधिक बी असेल तर ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजे 1 वजा साइन थिटा 1 अधिक साइन थिटा म्हणजे 1चा वर्ग वजा साइनचा वर्ग, 1चा वर्ग 1 असतो, साइन वर्ग थिटाला साइन वर्ग थिटा. परत तुम्हाला माहिती आहे 1 वजा साइन वर्ग थिटा म्हणजे काय? कॉस वर्ग थिटा. पण या ठिकाणी 1 वजा साइन वर्ग थिटा बरोबर आहे कॉस वर्ग थिटा, ही किंमत ठेवा. कॉस थिटाला कॉस थिटा गुणिले 1 अधिक साइन थिटा आणि छेदामध्ये काय घेतात तर 1 वजा साइन वर्ग थिटा म्हणजे कॉस वर्ग थिटा. कॉस वर्ग थिटा म्हणजे कॉस दोन वेळेस आहे, कॉस थिटा गुणिले कॉस थिटा, त्यापैकी एक कॉस थिटा छेदातला एक कॉस थिटा अंशातला कॅन्सल झाला, शिल्लक काय राहिलं? 1 अधिक साइन थिटा आणि भागिले काय आहे? Cos theta. याला थोडं सेपरेट लिहा, 1 छेद कॉस थिटा, हा छेद दोघांचाही आहे म्हणून छेद सेपरेट लिहिला, 1 छेद कॉस थिटा हे अधिकला अधिक आणि साइन थिटा छेद काय आहे? Cos theta. आता आपल्याला माहिती आहे 1 छेद कॉस थिटाला आपण काय म्हणतो? Sec theta, आणि साइन थिटा भागिले कॉस थिटाला आपण काय म्हणतो? Tan theta. आणि हीच आहे आपली उजवी बाजू, बरोबर आहे RHS. तर अशा प्रकारे ह्याला सोडवता येतं. असाच एक प्रश्न पुढचा बघा, या ठिकाणी सिद्ध करा वर्गमुळात 1 वजा कॉस ए छेद 1 अधिक कॉस ए बरोबर कोसेक ए वजा cot A. Same to same असंच करायचं आपल्याला, काही बदल करायचा नाही आणि पद्धत एकच आहे. टॅनला कॉटला सेकला कोसेकला साइन कॉस मध्ये आणायचं आणि त्याच्यामध्ये असलेले सूत्र, मूलभूत जे सूत्र आपण तयार केलेले आहेत ते सूत्र एक वापरायचे. म्हणून आपण अगोदर LHS घेऊया. LHS बरोबर आहे 1 वजा कॉस ए छेद 1 अधिक कॉस ए, वर्गमुळामध्ये 1 वजा कॉस ए, 1 अधिक कॉस ए. आपण काय करू, याचं जे विरुद्ध चिन्ह असलेले 1 वजा कॉस ए ना अंशाला आणि छेदाला गुणाकार करू, म्हणजे आपल्याला त्याप्रमाणे मिळेल 1 वजा कॉस ए हे जशाला तसं, याला कशाने गुणाकार करायचं, 1 वजा कॉस ए ने, 1 वजा कॉस ए. न्यूमरेटरला केलं, डिनॉमिनेटरला करा, 1 अधिक कॉस ए ला कशाने मल्टिप्लाय करायचं, 1 मायनस कॉस ए न. मग आता एक सूत्र तयार झालं, हे माहिती आहे आपल्याला, ए अधिक, इथे तसंच सेम टू सेम केलं बघा. याच्यामध्ये काय केलं, 1 मायनस आहे, याचं चिन्ह बदलून आपण याला मल्टिप्लाय केलं, इथे तसंच केलं, हे प्लस आहे, चिन्ह बदलून याला मायनसने मल्टिप्लाय केलं, मायनसच्या चिन्हाचा आधार घेऊन मल्टिप्लाय केलेला आहे. ह्या कंस दोन वेळेस आहे, एखाद्या संख्येचा दोन वेळेस गुणाकार असला की ते त्याचा वर्ग होतो, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे ह्याचा वर्ग झाला आहे, वर्गमुळामध्ये या कंसाचा वर्ग 1 वजा कॉस ए पूर्ण कंसाचा वर्ग, आणि हे काय झालं, ए अधिक बी ए वजा बी, ए वर्ग वजा बी वर्ग, ए वर्ग म्हणजे कोण 1 आणि बी वर्ग म्हणजे कोण कॉस वर्ग ए. त्याच्यानंतर परत हे जशाला तसं 1 मायनस कॉस ए त्याचा वर्ग, आणि मूलभूत सूत्रानुसार 1 minus cos square theta is equal to sine square theta, म्हणून याला असं लिहिता येतं साइन वर्ग ए. आता या वर्गमुळामध्ये पूर्ण वर्गाच्या संख्या आहेत. वर्गमुळामध्ये 3चा वर्ग याची किंमत येते 3, वर्गमुळामध्ये 5चा वर्ग याची किंमत येते 5. म्हणजे वर्गमुळामध्ये जर वर्ग असेल तर ते वर्गमूळ घ्यायचं डायरेक्ट. मग आता याचं उत्तर काय येतं वर्गमुळामधलं, 1 मायनस कॉस ए हे झालं त्याचं वर्गमूळ. साइन वर्ग एचं वर्गमूळ किती निघतं, साइन ए. परत आता याला काय करा, सेपरेट करा, कारण या दोघांचा हा छेद आहे, 1 छेद साइन ए वजा कॉस ए छेद साइन ए, म्हणजे 1 छेद साइन ए ला आपण काय म्हणतो, कोसेक ए, आणि cos A minus sine A ला काय म्हणतो, कॉट ए, कारण साइन ए भागिले कॉस ए टॅन असतं, त्याच्या उलट व्यस्त कोण आहे, कॉट आहे, म्हणजे कॉट म्हणजे काय झालं, कॉस ए भागिले साइन ए, आणि हीच आहे आपली उजवी बाजू. हे सर्व 3-3 गुणांचे प्रश्न आहेत आणि अतिशय सोपे आहेत. आपण याचा थोडासा सराव करावा म्हणजे हे लक्षात येते. आता एक प्रश्न तुम्हाला एक साधा 2 मार्कासाठी जो की परीक्षेला विचारलेला आहे, आपण या ठिकाणी साधा तोंडी उत्तर सुद्धा काढता येतं. जर साइन थिटा बरोबर 11/61 तर कॉस थिटा बरोबर किती, हे एक छोटस, आणि दुसरे साइन थिटा बरोबर आहे 7/25 तर कॉस थिटा बरोबर किती. या दोन्हीही प्रश्नांची उत्तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये द्यायचे. अतिशय सोपं, नित्य समानता वापरायची. आपण प्रत्येक उदाहरणामध्ये नित्य समानता वापरतो. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर आहे 1. या या सूत्राचा वापर करून या दोन्ही मध्ये कॉस थीटाची किंमत काढायची. साधा प्रश्न, परंतु दोन्ही प्रश्न परीक्षेला आलेले आहेत, म्हणून हे उत्तर काढा आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतरचं एक शाब्दिक उदाहरण पहा, 2 गुणांसाठी हे विचारलेलं आहे परीक्षेला. एक व्यक्ती एका मंदिरापासून 50 मीटर अंतरावर उभा आहे. त्या व्यक्तीने मंदिराच्या कळसाकडे पाहिले असता 45 अंश मापाचा उन्नत कोन तयार होतो. एक उन्नत आणि एक अवन्नत कोन आहे, तर त्या मंदिराची उंची किती? तर उन्नत कोन म्हटल्याच्या नंतर आपल्याला माहित आहे, खालून वर जर बघू लागलो तर क्षितिज समांतर रेषेसोबत झालेला कोन म्हणजे उन्नत कोन, आणि अवनत कोन म्हटल्याच्या नंतर वरून जर आपण खाली बघू लागलो तर तो क्षितिज समांतर रेषेसोबत झालेला कोन म्हणजे अवनत कोन असतो. हे आपल्याला माहिती आहे. आपण ही जर क्षितिज समांतर रेषा घेतली, आपण डोळ्यानं आपण जर सरळ बघू लागलो अशी ही क्षितिज समांतर रेषा, आणि आपण जर असं वर पाहिलं तर हा जो कोन तयार झालेला आहे या कोनाला आपण उन्नत कोन म्हणतो. परत हीच क्षितिज समांतर रेषा आहे, आपण जर खाली पाहू लागलो, आपण जर असं खाली पाहू लागलो तर हा झाला अवनत कोन. तर या ठिकाणी तुम्हाला उन्नत कोन सांगितलेला आहे, उन्नत कोन तयार झालेला आहे आणि त्या उन्नत कोन तयार किती अंशाचा झाला, 45चा. तर त्या मंदिराची आपल्याला उंची काढायची आहे. तर आपण अगोदर याची आकृती काढूया. समजा हे आहे मंदिर, हे आपण मंदिर घेतलं. एक व्यक्ती एका मंदिरापासून 50 मीटर अंतरावर उभा आहे. 50 मीटर अंतर घेऊ, हे समजा 50 मीटर आहे, या ठिकाणी व्यक्ती उभी आहे. त्यानंतर त्या व्यक्तीने मंदिराच्या कळसाकडे पाहिले, इथून त्या कळसाकडे पाहिलं. आता हे त्याचं क्षितिज समांतर रेषा आहे, त्यानं कळसाकडे बघायला, मंदिराचं हे वर कळस असतं, मग कळसाकडे पाहिलं म्हणजे असं पाहिलं, या ठिकाणी कळसाकडे पाहिलं, किती अंशाचा कोन झाला, 45 अंशाचा उन्नत कोन झाला. हा 45 अंशाचा उन्नत कोन, बरोबर आहे. आपल्याला हे त्यानंतर हे याला नाव देऊ आपण AB, ही हे मंदिर आहे, सी या ठिकाणी तो व्यक्ती उभा आहे आणि त्याने याच्याशी कोन तयार केला, किती अंशाचा, 45 अंशाचा उन्नत कोन. वर पाहिलं 45 अंश कोणाचा, 45 अंशचा कोन उन्नत कोन तयार झालेला आहे. ठीक आहे, आपल्याला या ठिकाणी हे अंतर दिलेलं आहे 50 मीटर. अतिशय साधं आहे, उदाहरण सोडवायला फार सोपं आहे. तर इथं आपण काय करू शकतो, आणि तुम्हाला काय विचारलं, AB ची म्हणजे मंदिराची उंची विचारली. आपण लिहूया या ठिकाणी रेख AB हे मंदिर किंवा मंदिराची उंची.
उंची असून सी बिंदू सी या ठिकाणी तो व्यक्ती उभा आहे. बरोबर. आता आपल्याला AB ची किंमत काढायची, BC दिलेली आहे आणि हा कोन दिलेला आहे. या कोनाच्या संदर्भात ही बाजू आणि ही बाजू म्हटल्याच्या नंतर एक वैशिष्ट्यपूर्ण ट्रिग्नोमेट्रिक रेशो तयार होतो. ही आहे समोरील बाजू कोनाच्या आणि ही आहे लगतची बाजू. समोरील बाजू आणि लगतची बाजू म्हणजे टॅन गुणोत्तर येत असतं. आपल्याला माहिती आहे त्रिकोण ABC मध्ये टॅन 45 हा कोन 45 आहे किंवा टॅन सी घेतलं तरी चालतं. AB upon BC, कोना समोरील बाजू भागिले कोना लगतची बाजू. टॅन 45 ची किंमत आपल्याला माहित असते, आपल्याला माहित आहे, पण टॅन 45 बरोबर किती आहे? 1. ही किंमत याच्यामध्ये ठेवा, म्हणून 1 बरोबर आहे AB ची किंमत आपल्याला काढायची आहे, जशाला तसं ठेवा आणि BC ची किंमत ऑलरेडी दिलेली आहे. BC ची किती आहे? 50, हे 50. त्यानंतर तिरपा गुणाकार करा, AB बरोबर किती होईल? 1 गुणिले 50 म्हणजे 50. AB काय आहे? मंदिराची उंची, म्हणून त्या मंदिराची उंची बरोबर आहे 50 मीटर, हे आपल्याला सांगता येईल. अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहू शकतो. ओके, तर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.